नमस्कार मित्रांनो, आता काही क्षणातच लोकसभेची निवडणूक सातव्या टप्प्यातील संपेल. त्याच्यानंतर गेले 7 टप्प्यामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून चालू असलेल्या निवडणुकीची धामधूम संपेल व परवा मंगळवारी मतमोजणी सुरुवात होऊन दुपारपर्यंत कल येणं सुरू होतील. याच्यामध्ये 3-4 शक्यता आपल्या शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून दिसतात. जसे की जर का आज संध्याकाळी जे काय 6 वाजल्यापासून एक्झिट पोल्स येणं सुरू होतील, त्या एक्झिट पोलचा अंदाज जर का चालू सरकारच्या बाजूने असला आणि प्रत्यक्षात निकाल देखील चालू सरकारच्या बाजूने मंगळवारी सिद्ध झाले तर मार्केट सोमवारी पण उसळेल, मंगळवारी पण उसळेल आणि एक मोठा बुल रन चालू होईल, जेणेकरून प्रेडिक्टेबल आपल्याला गोष्टी समजतील की या चालू सरकारचा जो इन्फ्रा पुश होता, त्याच्यानंतर सेमीकंडक्टर पुश होता, त्याच्यानंतर सोलार एनर्जीचा पुश होता, त्याच्यानंतर मेक इन इंडियाचा पुश होता, या सगळ्या गोष्टी कंटिन्यू राहतील, जास्त अग्रेसिव्हली कंटिन्यू राहतील आणि त्याच्याशी संबंधित सर्व शेअर्स पुन्हा एकदा तेजीत येतील, सरकारी शेअर्स तेजीत राहतील, कारण की सरकारच्या कंपन्यांना या चालू केंद्रीय सरकारने बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह बनवलेलं आहे आणि त्याचे books of accounts, balance sheet हे बऱ्यापैकी आता सदृढ झालेले आहेत. दुसरी शक्यता ही आहे की एक्झिट पोलमध्ये थोडीशी तुल्यबळ फाईट दिसेल, चालू सरकारला थोडंसं काळजी असणारं चित्र असेल, पण प्रत्यक्षात मंगळवारी मतमोजणीमध्ये हेच सरकार कंटिन्यू होईल. या केसमध्ये मंगळवारी सोमवारी एक्झिट पोलचा अंदाज थोडासा नरम गरम असल्यामुळे मार्केट थोडंसं काहीसं पडेल, पण प्रत्यक्षात हेच सरकार चालू राहिल्यामुळे मार्केट पुन्हा रिकवर होईल आणि पुन्हा उसळी मारेल. तिसरी शक्यता आहे की हंग पार्लमेंट ज्याला म्हणता येईल, की जेथे जेणेकरून विरोधी पक्ष आणि बऱ्यापैकी मुसंडी मारेल आणि चालू सरकारचे बऱ्यापैकी पिछेहाट होईल आणि हे थोडं काळजीचं कारण राहील, कारण की मार्केट त्या केसमध्ये डायरेक्शनलेस असतील आणि बऱ्याच वेळेस बराच काळ मार्केट काही करेक्शन्स येतील, मार्केट पडतील आणि नंतर जसं जसं राजकीय चित्र क्लिअर होत जाईल तसं तसंच मग मार्केटचे चढ उतार त्याच्यावरनं ठरेल. आणि चौथी लास्ट शक्यता ही आहे की एक्झिट पोल पण चालू शासनाच्या विरुद्ध जातील आणि प्रत्यक्षात निकाल पण चालू शासनाच्या विरुद्ध जातील. त्या केसमध्ये सोमवारी पण आणि मंगळवारी पण आणि येणाऱ्या त्याच्यानंतरच्या दिवसात पण मार्केट्स बऱ्यापैकी करेक्ट होतील आणि नंतरच्या येणाऱ्या शासनाच्या धोरणानुसार, शासनाच्या प्राधान्यक्रमानुसार, शासनाच्या कलानुसार कोणत्या सेक्टर्सला ते पुश करतात, कोणत्या पॉलिसीज ते या गव्हर्नमेंटच्या कंटिन्यू करतात, कोणत्या गोष्टींना ते सपोर्ट करतात, त्याच्यानुसारच तो कल राहील. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा देखील काय त्यांचे धोरणं राहतील, का फ्रेंडली राहतील का अग्रेसिव्ह राहतील, याच्यावर देखील ते पैसा लावायचा का नाही ते ठरेल. या सगळ्या गोष्टींमुळे पुढचा आठवडाभर जोपर्यंत पूर्ण शासन सत्तेवर येत नाही, नवीन शासन सत्तेवर येत नाही, पूर्ण जोपर्यंत त्यांची आर्थिक नीती, त्याच्यानंतर त्यांचा अर्थमंत्री, त्याच्यानंतर त्यांचं रेग्युलर बजेटशी संबंधित जर का काही स्टेटमेंट्स, या गोष्टी जोपर्यंत क्लिअर होत नाहीत तोपर्यंत मार्केट्स पूर्णपणे चॉपी राहतील आणि अंदाज येणार नाही, इन केस जर का चालू शासनास आपल्याला बहुमत मिळालं नाही असं दिसलं तर. या चार शक्यता आपण पाहिलेल्या आहेत. याचबरोबर काही अगदी नोंद घेण्याजोगी घटना घडल्या म्हणजे त्या म्हणजे की परवा आपल्या RBI, reserve bank of इंडियाने 100 टन सोनं बँक ऑफ इंग्लंडमधनं वापस आणलेलं आहे आपल्या देशामध्ये. मला आठवतं की 1991-92ला जेव्हा आपलं सरकारचे पेमेंट क्रायसिस होती, बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस होती, आपल्याकडे 2-3 महिन्या इतकंच देणं देऊ शकेल इतकंच परकीय गंगाजळ होती. त्या केसमध्ये सर्वात प्रथम माजी पंतप्रधान श्री चंद्रशेखर आणि त्याच्यानंतर माजी पंतप्रधान श्री PV Narasimha Rao आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री म्हणून यांनी फार ज्याला काय म्हणता येईल धीराचे निर्णय घेतले, त्या काळाच्या हिशोबाने फार बोल्ड निर्णय घेतले आणि भारतीय अर्थव्यवस्थेतील, भारतीय उद्योग जगतातील परमिट राज संपवलं आणि उद्योगांना जसं हवं, ज्याला आपण इन्व्हेस्टर फ्रेंडली किंवा फॅक्टरी फ्रेंडली किंवा इंडस्ट्रीज फ्रेंडली म्हणूया, असे धोरण निर्माण केलं आणि प्रायव्हेटायझेशनचा मार्ग मोकळा झाला. अनेक सेक्टरमध्ये जे काय प्रायव्हेटायझेशनला बॅन केलेलं होतं तो मार्ग मोकळा झाला. थोडक्यात बोली भाषेत इन्स्पेक्टर राज संपलं आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला बऱ्यापैकी मार्ग मोकळा झाला. त्यावेळेस बॅलन्स ऑफ पेमेंटची जी क्रायसिस होती त्या क्रायसिसला जर का आपल्याला मिटिगेट करायचं होतं त्याच्यासाठी भारताच्या रिझर्व्ह बँकेचं सोनं बँक ऑफ इंग्लंडमध्ये गहाण ठेवून आपण परकीय चलन आणलं होतं. ती घटना साधारण 33 वर्षापूर्वीची आहे. ती घटना आता रिव्हर्स झालेली आहे. या सरकारने ते काही त्याच्यातला काही प्रमाणातलं सोनं वापस आणलेलं आहे, जेणेकरून आपली परकीय गंगाजळ खूप सॉलिड दिसती, खूप सदृढ दिसेल आणि आपला ग्रोथ रेट GDP पण देखील 7.5 7.75च्या पुढे गेलेला दिसेल. हे जे चालू सरकारचं जे स्वप्न आहे 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था, त्याच्याशी सुसंगत अशी हे पाऊल आहे. आणि बघूया काय होतं पुढं की पहिल्या 3 अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा नंबर येतो का नाही. 5 ट्रिलियन जर का क्रॉस केलं तर पहिल्या 5 मध्ये आपण आहोत सध्या, 3 ट्रिलियनच्या वर आपली अर्थव्यवस्था सध्या आहे. ही एक नोंद घेण्याजोगी घटना झाली. दुसरी नोंद घेण्याजोगी घटना म्हणजे RBIनी ब्रोकरलेस इन्व्हेस्टमेंट सिस्टीम आणू पाहत आहे. म्हणजे आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी कोणत्याही ब्रोकरची गरज नाहीये. तुम्ही ऍपमध्ये जायचं, RBI direct app, retail direct app, RBI retail direct app मध्ये जायचं, लॉग इन करायचं आणि तिथून तुमचं डायरेक्ट RBI मध्ये खातं राहील आणि तुमचं RBI government securities आणि गव्हर्नमेंट गोल्ड बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट होईल. ही एक फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी सुधारणा आहे, जेणेकरून ब्रोकरलेस सिस्टीम आपल्याकडे येऊ पाहत आहे. हे अजून खूप बाल्यावस्थेत आहे, अजून याचं पूर्ण असं ज्ञान अजून सगळ्यांना नाही आहे, पण नोंदघेण्अयाजोगी घटना जरूर आहे. तर या सर्व गोष्टी या गेल्या आठवड्यातल्या आहेत. बघूया पुढच्या आठवड्यात काय काय याच्यातलं प्रत्यक्षात येतं आणि काय मार्केट कोणत्या दिशेला जाते. धन्यवाद. Thank you.